शुक्रवार दिनांक 11 डिसेंबर रोजी तालुक्याचे भूमिपुत्र सुदर्शन न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा सुरेश चव्हाणके यांनी देशभरातील आपल्या प्रतिनिधींचा मेळावा हा कोपरगाव तालुक्यात भरवला होता. त्यांच्या या मेळाव्यास बारागाव पिंपरी येथील समाजसेवक तथा भाजपा तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी भेट देत त्यांचा सत्कार व स्वागत केले व तालुक्यातील विविध समस्येबाबत त्यांनी चर्चा केली. अतिशय अल्पावधीतच नावारूपाला आलेले राष्ट्रीय पातळीवरचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सुदर्शन न्यूज चॅनल हे आज घराघरात पोहोचले असून त्या चॅनलचे सर्वेसर्वा हे आपल्या सिन्नर तालुक्यातील कीर्तांगळी येथील भूमिपुत्र असल्याचा अभिमान बाळगून दत्तात्रय गोसावी यांनी त्यांच्या चॅनलच्या देशभरातील प्रतिनिधी मेळाव्यास भेट देत त्यांचे स्वागत केले व सिन्नर तालुक्याच्या वतीने त्यांना फेटा बांधून त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच देशभरातील सुदर्शन चॅनलचे प्रतिनिधी यांची भेट घेतली. या प्रसंगी त्यांच्या समवेत अजित शेख, सार्थक गोसावी, सागर गोसावी आदी उपस्थित होते. यावेळी SN news या वृत्तवाहिनीला आपल्या प्रतिक्रिया देताना सुरेश चव्हाणके यांनी महिला संरक्षणाचा मुद्दा उपस्थित करत राज्य सरकारने लव जिहादचा कायदा लवकरात लवकर तयार करावा अशी मागणी केली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सुदर्शन चॅनलनी 11 ऑगस्ट 2005ला पहिल्यांदा लव जिहाद या विषयाची मागणी आपल्या चॅनलवरनं केली होती. मागच्या 15 वर्षात आम्ही याला अनेक वेळा याची मागणी केली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी याची पूर्ण समर्थन केलं होतं. शिवसेनेचे सगळे शिवसैनिक समर्थन करतात. आज आणि महाराष्ट्रात शिवसेनेचा बाळासाहेबांचा पुत्र मुख्यमंत्री असताना आम्हाला ही मागणी करावी लागती, याचं आम्हाला वाईट वाटतं, पण काही हरकत नाही, त्यांची अलायन्सची मजबुरी असेल. परंतु आता 7 राज्यांनी लव जिहाद या विषयावर कायदा केलेला आहे. तर मी आज महाराष्ट्राच्या यात्रेत आहे, सिन्नरमध्ये पण आलो, तर मी या भूमीवरून उद्धव ठाकरेजींना प्रार्थना करतो की महाराष्ट्रातल्या बहिणींच्या संरक्षणासाठी, मुलींच्या संरक्षणासाठी, जिहादींना आळा घालण्यासाठी कठोर कायदा आणा लव जिहाद थांबवण्यासाठी, अशी अपील या निमित्ताने करतो. या चॅनलचे दर्शकही ही मागणी आपापल्या नेत्याला करावी. आपण कोणत्याही राजनैतिक पार्टीत असाल त्याला काही हरकत नाही, परंतु बहिणींना, मुलींना वाचवण्यासाठी राजनैतिक विचार न करता भारताचा, संस्कृतीचा, धर्माचा विचार करावा हे आवाहन करतो.